नंबर वन Nirdhar news प्रस्तुत करिअरच्या दिशा.
करिअरची दिशा या मार्गदर्शन होण्याची गरज आहे अशी भाव पालकांकडून विद्यार्थ्यांकडून होताना दिसत.
आम्हाला शासकीय कर्मचाऱ्यांचं गाव घडवायचंय. तिमिरातून त्याकडे जी सिंपल कॉन्सेप्ट आहे, अज्ञानाच्या अंधाराकडून सज्ञानाच्या या तरुण पिढीला घेऊन जाय.
कोकणाची गुणवत्ता आहे आणि अव्वल दर्जा, मग ही मुलं पुढे जाऊ की व्यवस्थेमध्ये का नाही आहेत ते का?
ते माजी विद्यार्थी सध्याच्या घडीला शासकीय सेवेत का नाही याचं उत्तर शोधणं किंवा याच्या याच्यावर निरासाठी कोणाचे प्रयत्न नाही झालेले गरजेचे आहे. जर प्रयत्न केले नसतील शून्य, मग त्या फक्त भविष्यामध्ये कोकण बोर्ड स्थानावरती येतो तसा कोकण बोर्ड सेवेत सुद्धा अव्वल स्थानावरती येणार हवं. आम्ही मध्यरात्री दोन वाजेपर्यंत आणि त्या सुद्धा गावामध्ये ती विद्यार्थी उपस्थित होते. मग त्या भरतीमध्ये तुम्ही जर पाहाल ना तर नगण्य असते. माझं असा आग्रह आहे की प्रशासकीय करा, तिथे आपल्या महाराष्ट्रातले जास्तीत जास्त उमेदवार दिसेल. आपली मोनोपोली असणं गरजेचं आहे. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पॉवर आपल्या हातात ती प्रशास प्रशासकीय सत्ता असणं गरजेचं. खूप छान प्रश्न विचारला. आता हा ज्वलंत ती लोक येतात महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रातल्या नोकऱ्या मिळवतात, वाल्यांचं तिथे पर्सेंटेज कमी होतं.
पहा ही मुलाखत नंबर वन Nirdhar news चॅनेलवर. विद्यार्थ्यांच्या भवितव्याविषयी पालकांना चिंता आहे. आपले पाल्य पुढे जाऊन कोण बनणार, भविष्यात त्यांच्या करिअरची दिशा काय असणार याविषयी पालक व विद्यार्थी त्रस्त आहेत. त्यांच्या यशस्वी आयुष्याची वाट कसे असेल याविषयीची माहिती तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून देण्याचा आमचा प्रयत्न. नंबर वन Nirdhar news प्रस्तुत करिअरच्या दिशा. आमच्या नंबर वन Nirdhar न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.